मातानगर येथील पडलेल्या घरांना कायम पट्टे देण्याचा ठराव मनपाने घेऊन तसेच हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना कडकडाच्या थंडीत मनपा प्रशासनाने गरिबांचे घरे पाडली. मनपाचे अतिक्रमण अपार्टमेंटवर बिल्डरच्या सोयीसाठी कारवाई करण्यात येत नाही, मात्र गोरगरीब लोकांची घरे पाडण्यात आली. या विरोधात लहान मुलाबाळासहित कुटुंबियांना मातानगर येथून कॅन्डल मार्च काढत थाळ्या वाजवत मनपावर बहुजन आघाडीतर्फे धडक मोर्चा काढण्यात आला. दरम्यान झोन अधिकारी पारतवार, अतिक्रमण अधिकारी शर्मा यांनी उद्या आयुक्तांकडे बैठक नियोजित केल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी कुटुंबियांसोबत vanchit बहुजन युवा आघाडीचे प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे, युवा आघाडी जिल्हाध्यक्ष श्रीकांत घोकरे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष प्रभा शिरसाट, महासचिव गजानन गवई, महिला अध्यक्ष वंदना वासनिक, अतिक्रमणधारक महिला व पुरुष यांच्यासह लहान मुले परी तायडे, राजवीर बायस्कर, सम्राट भिवगडे, नागेश वानखडे, बॉबी सरकटे यांचाही सहभाग होता.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.